हॅलो नमस्कार, Mi amruta आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिना म्हणजे आपल्या सगळ्या मराठी हिंदू सणांची सुरुवात इथून होते. श्रावणी सोमवार झाले, रक्षाबंधन झालं आणि आता वेध लागले आहेत आपल्या गणपती बाप्पांच्या येण्याचे. एव्हाना प्रत्येक घरामध्ये साफसफाई आणि आपल्या गणपतीच्या आगमनाच्या डेकोरेशनची तयारी किंवा उत्सवाची तयारी सुरुवात झालीच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती यंदा किती तारखेला बसणार आहे, शुभमुहूर्त काय आहे, तारीख काय, वार काय आहे आणि कोणत्या वेळेत आपल्याला बाप्पाची स्थापना करायची आहे, ज्येष्ठा गौरींचं आवाहन कधी आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 2024मध्ये गणेश चतुर्थी, गणेश उत्सव कधी आहे याची संपूर्ण माहिती आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत म्हणजेच गणपती बाप्पा. सुरुवातीला आपण जेव्हा शाळेत जातो तेव्हा सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पाचं पूजन हे शिकवलं जातं. त्यामुळं प्रत्येकाच्या मनामनात गणपती बाप्पांचं काही ना काही स्थान हे वेगळंच असतं आणि सगळ्यांना आतुरता असते वर्षभरामध्ये हा सण कधी येणार आहे. ह्या सणाची सगळेजण लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी वाट पाहत असतात. तो गणपती बाप्पा आपल्याकडं कधी येतोय, वर्षभर आपण आतुरतेने त्याची वाट पाहतोय. त्या आगमनाला आता काही अवघे काही दिवसच शिल्लक राहिले आहे. आता तुमच्या घरी गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरूच झाली असेल. महाराष्ट्रातच नाही तर जगभरामध्ये सुद्धा हा सण अतिशय उत्सवानं साजरा केला जातो. घरगुती उत्सवाची तयारी तर महिना दीड महिना आधीपासूनच सुरुवात होते. बघा, सार्वजनिक उत्सवाची तयारी 6 महिने आधीपासून सुरू होते आणि ह्या तयारीचा अंतिम टप्पा आता सुरू आहे. ही तयारी आणखीन वेगाने आणि वेळेत व्हावी यासाठी जाणून घ्या शुभमुहूर्त आणि संपूर्ण गणेशोत्सवाची माहिती. तर पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून गणेश उत्सव हा सुरू होत असतो आणि भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी या उत्सवाची सांगता होत असते. 10 दिवस भाविक गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. घरगुती गणपती कुणाकडे 1.5 दिवसाचा असतो, कुणाकडे 5 दिवसाचा असतो, कुणाकडे 7 दिवसाचा असतो, तर कुणाकडे संपूर्ण 10 दिवस गणपती बसवले जातात. आपल्या घरात जशी प्रथा असते तितके दिवस आपण गणपती बसवतो, पण त्याचा थाटमाट आणि त्याचे लाड हे सगळीकडंच अगदी होतात. अगदी 1.5 दिवसाचा गणपती असला तरी तेवढ्याच उत्साहानं आपण त्याची तयारी करतो. तर यंदा गणपती बाप्पांचं आगमन हे 7 सप्टेंबर रोजी असणार आहे. 7 सप्टेंबर 2024 शनिवारी गणपती बाप्पांचं आगमन हे होणार आहे. यंदा 6 सप्टेंबरला हरतालिकेचं व्रत केलं जातं. बघा, गणपतीच्या आदल्या दिवशी सर्व सुवासिनी महिला या हरतालिकेचं व्रत करतात आणि हरतालिकेचं व्रताला हरियाली तीज असं सुद्धा म्हणतात.
आणि 7 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीला या उत्सवाची सांगता होणार आहे. 17 सप्टेंबरला वार आलेला आहे मंगळवार आणि 10 दिवस हे गणपती आपल्या घरामध्ये राहणार आहे. तर आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कधी करायची, तर 7 तारखेला शनिवारी म्हणजेच 7 सप्टेंबरला शनिवारी सकाळी 11 वाजून 3 मिनिट ते दुपारी 1 वाजून 34 मिनिटं हे अत्यंत शुभ मानली गेलेत आपल्या बाप्पांची स्थापना करायला, पूजा करायला. तर या वेळेमध्ये जर का तुम्ही गणपती बाप्पांचं आगमन केलं आणि गणपती बाप्पांना स्थानपन्न केलं तर अतिशय शुभ मुहूर्त हा आहे. इतर वेळेस बघा आपण गणपती बाप्पांचं आगमनाची वेळ ही जाणून घेतो की गणपतीची पूजा कधी करायची, संकष्टी चतुर्थीला आपल्याला कधी मुहूर्त आहे. तर हा तर वर्षातून एकदा येणारा सण आहे, त्यामुळे शुभ मुहूर्तामध्येच आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्याच पद्धतीनं बघा ज्येष्ठा गौरींचं आवाहन कधी होणार आहे ते मी तुम्हाला आता सांगते. ज्येष्ठा गौरींचं आवाहन होणार आहे 10 सप्टेंबर रोजी. 10 सप्टेंबर रोजी मंगळवार येत आहे आणि मंगळवारी आपल्या घरी गौराई येत आहेत. ज्येष्ठा गौरींचं आवाहन हे मंगळवारी येत आहे. बुधवारी 11 तारखेला ज्येष्ठा गौरींचं पूजन होतं, त्यांचा संपूर्ण पाहुणचार, त्यांना नैवेद्य हा दाखवला जातो आणि त्यानंतर 12 तारखेला ज्येष्ठा गौरींचं विसर्जन होतं. ज्यांच्या घरामध्ये गौरीची परंपरा आहे त्यांच्या घरी हे गौरीपूजन हे 3 दिवसांचा सोहळा हा केला जातो. असं म्हणतात की गौराई माहेरपणाला वर्षातून 3 दिवस येतात, तर ज्येष्ठा गौरींचं आवाहन 10 तारखेला आपण गौरीला अगदी आनंदानं उत्साहानं आपल्या घरामध्ये आणतो. आपल्या घरामध्ये खूप छान सजावट वगैरे करतो, तिला बसवतो. काही ठिकाणी उभी करण्याची पद्धत आहे, गौराईला उभी करतात. काही ठिकाणी एक तर काही ठिकाणी 2 गौराई बसवल्या जातात. बऱ्याच ठिकाणच्या परंपरा वेगळ्या असतात. काही ठिकाणी प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे मुखवटे तर काही ठिकाणी पितळी मुखवटे, काही ठिकाणी कागदी मुखवटे हे गौराईंच्या बसवल्या जातात. पण मनात भाव जो असतो तो सगळ्यांच्या सारखाच असतो. माहेरवाशीन घरी आल्यानंतर तिचे जसे लाड पुरवतात तसेच आपल्या गौराईचे लाड पुरवले जातात. गौराईच्या आगमनासाठी महिला वर्ग सज्ज असतो. अगदी लाडू, करंजा, शंकरपाळ्या, शेव, चकल्या, अत्यंत गोड पदार्थ भरपूर असे दिवाळीसारखे बनवून गौराईसमोर मांडले जातात. तिचं खूप छान पद्धतीने स्वागत घरामध्ये केलं जातं. लक्ष्मीला म्हणजेच गौराईला गणपती बाप्पांची आई असं म्हटलं जातं आणि ती आपल्या पुत्राची व्यवस्थित देखभाल होत आहे का नाही हे पाहण्यासाठी येत असते असं काही ठिकाणी म्हटलं जातं. ज्या दिवशी ज्येष्ठा गौरी पूजन आहे म्हणजेच 11 तारखेला बुधवारी, त्या दिवशी महानैवेद्य केला जातो, पंचपक्वानाचा नैवेद्य केला जातो, पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. यामध्ये 16 प्रकारच्या भाज्या, 16 प्रकारच्या कोशिंबिरी, 16 प्रकारच्या चटण्या ह्यांचा समावेश असतो. प्रत्येक ठिकाणची परंपरा ही वेगळी असते आणि गौराईच्या आवडीचे सगळे पदार्थ अगदी पापड, आळूवडी, भज्यांचे विविध प्रकार, कढी, वडी असे सगळे प्रकार, पंचामृत असे सगळे प्रकार आपण ह्या पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये करतो आणि त्या दिवशी गौराई घरामध्ये जेवतात असं मानलं जातं. तिसऱ्या दिवशी गौराईंचं विसर्जन असतं. या दिवशी दोरे घेण्याची एक प्रथा असते बघा. दोरे घेतल्यानंतर गौराई ह्या घरी जातात आणि त्या दिवशी गणपती जरी घरामध्ये असले 10 दिवसाचे तरी गौराईचं विसर्जन केलं जातं. आणि ज्यांच्या घरी 5 दिवसाचे गणपती असतात त्यांचं गौरी विसर्जना दिवशी गौरी गणपती दोघांचंही विसर्जन हे केलं जातं. तर गणपतीची स्थापना कधी होणार आहे तुम्हाला सांगितलं, शुभमुहूर्त मी सांगितलं आहे, वेळ सांगितली आहे, कोणत्या वेळेत आपल्याला गणपती बाप्पांचं आगमन करायचं आहे, स्थापना करायची आहे, ते सगळं सांगितलेलं आहे. ज्येष्ठा गौरीच्या आवाहनाविषयी संपूर्ण माहितीचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर आणण्याचा प्रयत्न करेन. त्यामध्ये मी तुम्हाला अगदी ज्येष्ठा गौरींची डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न करेन. तर आत्तापुरतं इतकंच. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.